नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. महागाई भत्त्यावर केंद्र सरकारने खेळला मोठा खेळ, एका दगडात दोन पक्षी मारले, कर्मचाऱ्यांचे लाखोंचे आर्थिक नुकसान. यासंबंधी संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपला महागाई भत्ता कधी पन्नास टक्के होईल आणि भत्त्यात कधी वाढ होईल याची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत होते. अशा स्थितीत कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला. मात्र भत्त्यात वाढ न झाल्याने कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा धुळीला मिळाल्या आहेत. अखेर भत्ते का वाढवले नाहीत यामागील खरा खेळ आता कर्मचाऱ्यांना समजू लागला आहे. पन्नास टक्के D A नंतर काही विभागांनी भत्ते वाढवले, पण असे अनेक विभाग आहेत जे भत्ते वाढवत नाहीत. आता यामागील खरी खेळ कर्मचाऱ्यांना कळत आहे. याचे कारण काय जाणून घेऊया. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता पन्नास टक्के करण्यात आला आहे, मात्र भत्ता वाढवण्यात आलेला नाही. आता त्यामागचे कारण समजले आहे. याबाबत बहुतांश विभागाचे म्हणणे आहे की महागाई भत्ता अद्याप पन्नास टक्केच्या पुढे गेला नाही, त्यामुळे आम्ही भत्ते वाढवू शकत नाही. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्ता पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होताच भत्ता पन्नास टक्क्यांनी वाढवला जाईल. या एका अपशब्दामुळे संपूर्ण अर्थ बदलला. या एका शब्दामुळे सर्व विभागाचे म्हणणे आहे की महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचला आहे पण वाढला नाही, त्यामुळे भत्ता वाढवता येणार नाही. तर मंडळी, कोणते भत्ते वाढणार होते हे जाणून घ्या. महागाई भत्ता पन्नास टक्के असल्याने एकूण अठ्ठेचाळीस भत्ते वाढवले जाणार होते. मुख्यत्वे एच आर ए, बालशिक्षण भत्ता, वसतिगृह अनुदान, कठीण स्थान भत्ता, ग्रॅज्युएटी इत्यादी भत्ते वाढवले जाणार होते. तसेच जाणून घ्या, पंचवीस लाखाची ग्रॅज्युएटी वाढवण्याचा आदेश रद्द. महागाई भत्ता पन्नास टक्के झाल्यानंतर ग्रॅज्युएटीची मर्यादा वीस लाख रुपयांवरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली होती. परंतु तुमच्या माहितीसाठी मी सांगते की E P F O ने एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये ग्रॅज्युएटीची मर्यादा होती वीस लाखांवरून पंचवीस लाख रुपयांपर्यंत वाढवले. परंतु काही दिवसांनी पुन्हा एक आदेश जारी करण्यात आला आणि पूर्वीचे परिपत्रक रद्द करण्यात आले.
महागाई भत्ता अद्याप पन्नास टक्क्यांच्या वर न गेल्याने असे करण्यात आल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. महागाई भत्ता पन्नास टक्के असतानाही भत्ते का वाढवले नाहीत हे आता समजले. आता हे भत्ते कधीच वाढवले जाणार नसल्याने कर्मचाऱ्यांशी खेळ होणार आहे. केंद्र सरकारने महागाई भत्ता बेसिकमध्ये विलीन केल्यास कर्मचाऱ्यांचे बेसिक वाढेल, पण महागाई भत्ता शून्य टक्के होईल. त्यामुळे सरकार एका दगडात दोन पक्षी मारू शकेल. एकीकडे मूलभूत विलीनीकरण केल्याने त्यांना टाळ्या मिळेल, तर दुसरीकडे भत्ते पंचवीस टक्के वाढण्यापासून वाचले जाईल. कारण महागाई भत्ता विलीन केल्याने डीए शून्य टक्के होईल, ज्यामुळे सातव्या वेतनाची शिफारस प्रभावी होणार नाही आणि ती रद्द होईल. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.